राम राम मंडळी, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझासंवाद. मित्रांनो, आषाढी एकादशी जवळ येत आहे आणि वारकरी आपापल्या गंतव्यस्थानी म्हणजे पंढरीनाथाच्या दर्शनासाठी मजल दरमजल आपल्या गावाहून चालत आहेत. बरेच गावातून दिंड्या जातात. हजारो वारकरी, लाखो वारकरी आपले घरादाराची चिंता सोडून भगवंताला भेटण्यासाठी या आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जात असतात. हे वर्षानुवर्ष आपण बघत आहात मित्रांनो. आषाढीला मोठा महामेळावा वारकऱ्यांचा भरतो पंढरपूरमध्ये. आपल्याला माहिती आहे, ही काही नवीन गोष्ट नाही. परंतु मला एक लहानपणापासून पडलेला प्रश्न आहे की आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात, बरोबर आहे ना? म्हणजे त्या दिवशी देव झोपतात अशी आपल्या ऋषीमुनींनी, साधू संतांनी कल्पना केलेली आहे की आषाढीच्या दिवशी देव झोपतात. मग देव झोपवण्यासाठी सगळे वारकरी पंढरपूरला येतात का? हा एक प्रश्न माझ्या लहानपणा मला लहान असल्यापासून तो पडत आलेला प्रश्न आहे. पण जसं अभ्यास करत गेलो याच्यात सगळ्या क्षेत्रामध्ये थोडा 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 त्याच्यात थोडासा उलगडा होण्यास मदत झाली. तर मला जो सापडलेला, मला जो समजलेला अर्थ आहे तो मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. बघा, आपल्याला पटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वेगळा असेल ते पण तुम्ही सांगू शकता. तर मित्रांनो, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात, बरोबर, हे आपल्याला माहिती आहे सर्वांना. मग ह्या देवशयनी एकादशीच्या दिवशी सगळा वारकरी समुदाय प्रचंड संख्येने पांडुरंगाच्या दर्शनासाठी मजल दरमजल करत पंढरपूरला येत असतात, बरोबर आहे. तर मग सगळे वारकरी पंढरपूरला पांडुरंगाला, पंढरीनाथाला झोपवण्यासाठी जातात का? हा बरोबर आहे की नाही? पण तसं नाही आहे मित्रांनो. हा जो एक विश्वास भगवंताप्रती असलेला, भगवंतानी मानवजातीला निर्माण करताना जी काही ऊर्जा निर्माण केलेली आहे आपल्या सर्वांमध्ये, त्या ऊर्जाचा एक परिपाक म्हणून आषाढी एकादशी. या दिवशी समस्त मानवजात पंढरीनाथाला आश्वासन देतात की भगवंता तू निवांत झोप, 4 महिने प्रबोधनीला देव उठतात अशी आपली कल्पना आहे. ह्या 4 महिने तू निवांत झोप, तुझे काय हे विश्व चालवतो त्या विश्व चालवण्याला मी एक निमित्त होईल आणि तुझं जे काम आहे ना भगवंताच्या लेकरापर्यंत जाणं, भगवंताला मानवाला सगळ्या गोष्टीत सहकार्य करणं किंवा ही विश्व चालवण्यास तुझे काही ठरवलेलं आहे त्याचा माझा हातभार थोडासा असणार आहे. ही हे आश्वासन देण्यासाठी सगळे वारकरी, सगळे लोक आषाढीला जातात असं मला वाटतं मित्रांनो, बरोबर आहे का नाही? देवशयनीच्या एकादशीला पंढरीनाथाला झोपवण्यासाठी हे लोक जातात आणि झोपायच्या अगोदर हे सगळे समस्त मानव जातीचं कल्याण करण्यासाठी तुझे काही कार्य सुरुवात केलेली आहे, आरंभलेलं आहे, सगळा समाज, सगळा मानवजात, सगळं प्राणी मात्र भूतलावर असणारी सगळी जात, सगळी व्यवस्था सुस्थितीत राहील याची हमी देण्यासाठी सगळे वारकरी जात असावेत असं मला वाटतं मित्रांनो. कदाचित याचा वेगळा पण अर्थ निघू शकतो, परंतु मला समजलेला अर्थ असा आहे, कारण भगवंताला झोपतो आणि कसं आहे, आपण ज्यावेळेस झोपतो ना त्यावेळेस आपल्याला माहीत असतं की आपण उठणार आहोत आणि झोपल्यानंतर आपले कामं, आपले जे काही मागचे लोक आहेत ते करणार आहेत, म्हणून आपण निवांत झोपत असतो किंवा गावाला जात असतो. तसं भगवंताला हे आश्वासन देण्यासाठी सगळे वारकरी पंढरीनाथाच्या दर्शनाला जातात आणि सांगतात की पांडुरंगा, तू निवांत झोप, तू समाजाची चिंता करू नको, मानवजातीची चिंता करू नको, सृष्टीची चिंता करू नको. त्यासाठी तुझे आम्हाला आशीर्वाद दिलेले ना, तुझे आम्हाला सांगितलेलं आहे ना कसं काम करायचं, कसं जीवन जगायचं, समाजाला उन्नत कसं करायचं, या सगळ्या तुझ्या पाऊल खुणा पाडून दिलेल्या आहे भगवंताने. त्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही तुझ्या सृष्टीला व्यवस्थित ठेवू, तुझ्या मानवजातीला व्यवस्थित ठेवू, भगवंताप्रती असलेली त्यांची ओढ वाढवण्याचा प्रयत्न करू. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहे ना मित्रांनो, हे सांगण्यासाठी माझ्या मते वारकरी जात असेल. काय पटतं का नाही मित्रांनो? आणि विचार करा मित्रांनो, ह्या 4 महिन्यामध्ये ज्या मानवजातीला, सृष्टीला अन्न आणि पाणी सगळ्यात जास्त आवश्यक असते, त्या सगळ्या कर्तृत्ववान काळामध्ये भगवंत देव झोपतो, बरोबर आहे की नाही? आणि प्रबोधनीला उठतो जे काही कार्तिक एकादशीला. तर ह्या 4 महिन्यामध्ये भगवंत सृष्टी आपल्याला पाणी देतं, अन्न देतं, सगळं काही माणूस सुखी होतो ह्या 4 महिन्यामध्ये, प्रफुल्लित असतो, सृष्टी नटलेली असते. जे काही उन्हाळ्याचे जे काही आळसाचे दिवस असतात ते जाऊन कामाचे दिवस येतात, उल्हासित दिवस येतात. आणि ह्या 4 महिन्यामध्ये मानव आपला अन्न पाण्याची सोय, आपल्या सगळ्या पुढच्या वर्षभराची सोय हे 4 महिन्यात करत असतात. आणि हे कर्तृत्व ज्यावेळेस करत असतो माणूस त्यावेळेस देव झोपलेला असतो आणि प्रबोधनीला देव उठतो. म्हणून सगळे वारकरी ह्या एकादशीच्या निमित्त भगवंताला आश्वासन देण्यासाठी जातात की भगवंत तू निवांत झोप, तू जे काही सांगितलेल्या गोष्टी आहे त्या आम्ही त्यात यत्किंचितही फरक करणार नाही आणि तुझे काही सांगितलेल्या गोष्टी आम्ही तशाच तू सांगितल्याप्रमाणेच करणार आहोत. ही जे काही खुणगाठ आहे ती देण्यासाठीच हे सगळे वारकरी पंढरपूरला जातात, सतत हरिनामाचा गजर करत जातात. आणि भगवंताला आश्वासन देतात की भगवंता तू निवांत झोप. बरोबर आहे का नाही मित्रांनो? पटतं का आपल्याला? पटत असेल तर कमेंट करून सांगा. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.